इयत्ता तिसरी, परिसर अभ्यास, धडा पंचवीसावा, अवतीभवती होणारे बदल. सांगा पाहू, दिवसा आपल्याला परिसरातील गोष्टी स्पष्ट दिसतात, मग रात्री तशा का दिसत नाहीत? कारण दिवसा सूर्याचा प्रकाश मिळतो, त्यामुळे आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसतात. सूर्य मावळला की अंधार पडतो, प्रकाश अपुरा असतो. रात्री आकाशात चांदण्या दिसतात, पण आजूबाजूच्या गोष्टी स्पष्ट दिसत नाहीत. दिवस आणि रात्र यांचा सजीवांवर परिणाम होतो. सांगा पाहू, निरीक्षण करून वर्णन करा. सूर्य उगवण्यापूर्वी थोडा वेळ आकाशाच्या रंगांमध्ये कसे कसे बदल होतात? तर तुम्हाला हे निरीक्षण करून पाहायचं आहे. सूर्य मावळल्यानंतर थोडा वेळ आकाशाच्या रंगामध्ये कसकसे बदल होतात, सूर्य उगवण्यापूर्वी कसा बदल होतो आणि सूर्य मावळल्यानंतर आकाशामध्ये आकाशाच्या रंगामध्ये कसकसे बदल होतात हे तुम्हाला स्वतः निरीक्षण करून पाहायचं आहे, जाणून घ्यायचं आहे. सांगा पाहू, सावली कशी दिसते? सकाळी सूर्य उगवल्यानंतर सावली कोणत्या दिशेला दिसते? ती लांब आहे की आखूड? सूर्य डोक्यावर आला की सावलीत काय फरक होतो? संध्याकाळी सूर्य मावळायच्या आधी सावली कशी दिसते हे सुद्धा तुम्हाला निरीक्षणातूनच माहीत करून घ्यायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे. लांब सावल्या, आखूड सावल्या. सूर्य सकाळी पूर्वेला उगवतो. सूर्य उगवण्यापूर्वी पूर्वेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. सूर्य उगवला की सकाळी ऊन कोवळे असते. सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य हळूहळू वर सरकू लागतो, सावल्या आखूड होऊ लागतात. सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकू लागतो, सावल्या पूर्वेकडे सरकू लागतात आणि त्या लांब होऊ लागतात. सूर्य मावळल्यानंतर पश्चिमेकडे आकाशात विविध रंगांच्या छटा दिसतात. एरवी आकाश निळे दिसते. माहीत आहे का तुम्हाला, निसर्ग जेथे सुंदर असेल तेथील सूर्यास्त पाहायला लोक मुद्दाम जातात. सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. तिथल्या एका जागेला सूर्यास्त पाहण्याची जागा असेच म्हणतात. ते तिथून सूर्यास्त फार अप्रतिम दिसतो.
महाबळेश्वरला गेलेले पर्यटक संध्याकाळी मुद्दाम त्या ठिकाणाला भेट देतात, नयनरम्य सूर्यास्ताचा अनुभव घेतात. आता एक सूर्यास्त येथे चित्र दिलेलं आहे पहा. सूर्यास्त चित्र दिलेलं आहे आणि तो तुम्ही पहा किती सुंदर दिसत आहे. पहाटेपासून रात्रीपर्यंत रात्र संपत आल्याची चाहूल पक्ष्यांना लागते. भल्या पहाटेपासून त्यांचा किलबिलाट सुरू होतो. जवळपास कोंबडा असेल तर त्याचे आव आरवणे ऐकू येते. पक्षी घरट्यातून बाहेर पडतात, थव्याने उडू लागतात, त्यांचा अन्नाचा शोध सुरू असतो. चित्रात पहा तुम्ही किती सुंदर चित्र आहे. फुलझाडांवरच्या कळ्या हळूहळू उमलू लागतात, त्यांची फुले होतात. त्या फुलांमध्ये गोड मकरंद असतो, तो गोळा करण्यासाठी मधमाशा येऊ लागतात. फुलपाखरे, भुंगे आणि इतर कीटक फुलांभोवती घिरट्या घालायला सुरुवात करतात. आपल्या परिसरातले लोक आपल्याला आपापल्या कामाला लागतात. आपणही कामे आवरून शाळेच्या तयारीला लागतो. नवा शब्द शिका, रवंत. काही प्राणी पोट भरेपर्यंत चरतात, नंतर पोटातील अन्न थोडे थोडे तोंडात आणून चघळतात. तुम्ही निरीक्षण केलेले असेल, गाई वगैरे बसलं तेव्हा रवंत करत असतात, म्हणजे चघळतात. हे चघळलेले अन्न परत गिळतात, त्याला रवंत करणे म्हणतात. रवंत केल्यामुळे या प्राण्यांना अन्न नीट पचते. गाई म्हशी रवंत करणारे प्राणी आहेत. निशाचर. काही प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात. अशा प्राण्यांना निशाचर प्राणी म्हणतात. गाई म्हशींना गुराखी चरायला घेऊन जातात. पोट भरले की ही जनावरे निवांत ठिकाणी बसतात, रवंत करू लागतात. संध्याकाळ झाली की गाई गुरे गोठ्यात परततात. पक्ष्यांचे थवे घरट्याकडे निघतात. आपणही शाळेतून घरी परत येतो. पण काही निशाचर सजीव मात्र सूर्य मावळल्यावर अन्न शोधायला बाहेर पडतात. पतंग, रातकिडे आणि काजवे यांचा अशा प्राण्यांमध्ये समावेश होतो. वाघ, वटवाघूळ, घुबड हेही निशाचर प्राणी आहेत. रातराणी, निशिगंध अशी काही फुले रात्री उमलतात. चित्रात पहा, वटवाघूळ, घुबड आणि रातराणी.
करून पहा. जिथून आकाश स्पष्ट दिसेल अशी मोकळी जागा शोधा. तुम्हाला काय करायचं आहे? जिथून आकाश स्पष्ट दिसेल अशी मोकळी जागा शोधायची आहे. एक आठवडा रोज संध्याकाळी ठराविक वेळी तेथे जा. रोज संध्याकाळी ठराविक वेळी तेथे जा. चंद्र रोज एकाच ठिकाणी दिसतो का? चंद्राचा आकार रोज तसाच दिसतो का? तर ह्याचं निरीक्षण तुम्हाला करायचं आहे. किती दिवस? पंधरा दिवस. चंद्राच्या कला. चंद्राची उगवण्याची वेळ दररोज वेगवेगळी असते. ठराविक वेळी आकाशात चंद्र शोधला तर दररोज तो वेगवेगळ्या ठिकाणी दिसतो. चंद्राचा आकारही दररोज बदलतो. चंद्राच्या विविध कला चित्रात पहा. चंद्राच्या विविध कला दिस दिसत कशा पद्धतीने दिसत आहेत. ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. ज्या दिवशी चंद्र गोल म्हणजे पूर्ण दिसतो त्या दिवसाला काय म्हणायचं? पौर्णिमा. त्यानंतर पंधरा दिवस चंद्राचा प्रकाशित भाग कमी कमी होत जातो आणि पंधराव्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही. त्या दिवसाला अमावस्या म्हणतात. त्या दिवसाला अमावस्या म्हणतात. अमावस्येच्या नंतर पंधरा दिवस चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जातो आणि पुढच्या पौर्णिमेला तो पुन्हा गोल गरगरीत दिसतो. दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्या आकारांना चंद्राच्या कला म्हणतात. चित्रामध्ये ज्या आकार दिसत आहेत चंद्राच्या, तर त्या आकारांना चंद्राच्या कला म्हणतात. आपण काय शिकलो? सूर्य उगवला की उजेड होतो म्हणजेच दिवस होतो. सूर्य मावळला की अंधार होतो म्हणजेच रात्र होते, हे आपण शिकलो. सूर्य पूर्वेकडे उगवतो आणि पश्चिमेकडे मावळतो. सकाळी सावल्या पश्चिमेकडे पडतात आणि त्या लांब असतात. सूर्य डोक्यावर आला की सावल्या खूपच लहान होतात. संध्याकाळी सावल्या पुन्हा लांब होतात आणि पूर्वेकडे पडतात. दिवस आणि रात्र यांच्याशी सजीवांचे जीवन जोडलेले असते. चंद्राचा आकार आणि उगवण्याची वेळ रोज बदलते. चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात त्यांना चंद्राच्या कला म्हणतात. ज्या दिवशी चंद्र पूर्ण गोल दिसतो त्या दिवशी पौर्णिमा असते. ज्या दिवशी चंद्र आकाशात दिसत नाही त्या दिवशी अमावस्या असते, हे आपण शिकलो.
हे नेहमी लक्षात ठेवा, दिवस आणि रात्र यांच्या चक्राशी सर्व सजीव जोडलेले असतात, त्यामुळे ठराविक वेळी ठराविक कामे केले पाहिजेत. तर अशा पद्धतीने हा धडा येथे संपतो. तर या धड्याचे संपूर्ण वाचन करा. काय अडचणी असतील तर आपल्या सरांना विचारा.